वृक्षदिंडीच्या माध्यमातून पर्यावरण जनजागृती. प्रबोधन विद्यालयातील राष्ट्रीय हरित सेनेचा उपक्रम. स्थानिक प्रबोधन विद्यालयाच्या हरित सेनेच्या वतीने पर्यावरण जनजागृतीसाठी वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी पथनाट्याद्वारे वृक्षतोड थांबवण्याचे व पर्यावरणाच्या संरक्षणासाठी समाजाने पुढे यावे असे आवाहन केले. BULDHANA शहरातील एकता नगर परिसरातील गजानन मंदिरात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वर्ग 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांनी स्थानिक नागरिकांना वृक्ष भेट देऊन त्यांचे संवर्धन करण्याचा आग्रह केला. तसेच या प्रसंगी एकता नगरमधील गजानन मंदिर व हनुमान मंदिरच्या परिसरात झाडेही लावण्यात आली. कार्यक्रमास परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाडे लावा, झाडे जगवा. आ, आ, खांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा. सानी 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 धप मरे म सारे ग म ग म धप म ग. खांद्यावर लपाछपी खेळतील खागा, धरणीला साथ देतील आकाशातील ढागा. मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास.
असा वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदर वृक्षदिंडी ही राष्ट्रीय हरित सेना तसेच प्रबोधन विद्यालयाच्या वतीने करण्यात आली होती.
मोकळ्या हवेत घ्याल मोकळा हो श्वास, तुम्हा मिळेल घरदार चिमण्यांना घास.
मी मयूर कोल्हे सर तसेच राष्ट्रीय हरित सेना शिक्षक बोरगळे सर, जाधव सर, राठोड मॅडम व जाधव मॅडम.
झाडे.